क्षुल्लक कारणामुळे पोटच्या मुलाचा जीव घेतल्याची घटना सोलापुरात घडली. खोड्या करतो म्हणून, वारंवार मोबाईल मागतो म्हणून बापाने स्वतःच्या मुलाला कोल्ड्रिंक्समध्ये विष घालून जीवे मारले आहे. या दुर्दैवी घटनांनी शहर हादरून गेलंय. तेरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास सोलापूर तुळजापूर हायवे रोडवरील सर्व्हिस रोडलगत नाल्याजवळ एक लहान मुलाचा मृतदेह आढळला होता. संबंधित माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलिसांनी तत्काळ मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले असता त्याला डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केलं होतं. पोलिसांनी तपास केला असता त्या मुलाची ओळख विशाल विजय बट्टू, वय चौदा वर्षे, राहणार भवानीपेठ, सोलापूर अशी पटली. आपल्या राहत्या घरातून तो सायंकाळी घराबाहेर पडला होता. पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली आणि घरापासून ते घटनास्थळापर्यंतचे सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. पोलिसांच्या तपासात स्वतः फिर्यादीचे पती म्हणजेच मयत मुलाचे वडील यांनीच खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. यात मयत मुलाच्या वडिलांनी म्हणजेच आरोपीने दिलेली माहिती अशी की मुलगा विशाल हा शाळेत व शेजारील लोकांच्या सतत खोड्या काढायचा. त्याच्या शाळेतील सततच्या तक्रारी, अभ्यास न करणे, घरात व शाळेत खोड्या करणे, सतत मोबाईल पाहणे याचा राग मनात धरून त्यांनी त्याला थम्सअपमध्ये सोडियम नायट्रेटची विषारी पावडर मिसळून जीवे ठार मारल्याची कबुली बापाने दिली आहे. गुन्ह्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भादवी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून यापुढील तपास पोलीस निरीक्षक जगताप हे करत आहेत.